नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी आहे मोर्चाची, पाहूया सविस्तर. SC ST OBC शेतकरी शेतमजूर निराधार विधवा महिलांच्या विविध मागण्या घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज हिमायतनगर येथे भव्य मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चात हिमायतनगर तालुक्यातील SC ST OBC महिलांसह शेतकरी शेतमजूर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा मोर्चा हिमायतनगर येथील परमेश्वर मंगल कार्यालयापासून ते हिमायतनगर शहरातील विविध भागातून तहसील कार्यालयाकडे वळला असता हिमायतनगर शहरातील मुख्य कमानीपाशी हा मोर्चा येताच हिमायतनगर ते नांदेड या राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला या मोर्चाचे रूपांतर सभेत झाल्याने वंचित बहुजन आघाडीचे दिलीप राठोड यांनी या भागातील जनसामान्यांच्या मूलभूत गरजाविषयी व फायनान्सकडून महिलांची होणारी लूट यावर भाष्य केले असता वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर हत्ती अंबोरे पालमकर यांनी राज्य सरकारचा समाचार घेत राज्य सरकारवर चांगलीच सडकून टीका केली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शेतकरी शेतमजूर SC ST OBC जनसामान्यांच्या मागण्याचे निवेदन तहसीलदार यांना द्यावयाचे होते. मात्र तहसीलदार हे निवेदन घेण्यासाठी उपस्थित नसल्याने यावेळी वंचित बहुजन आघाडीकडून तहसीलदारांचा निषेध व्यक्त केला आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे म्हणाले की वंचित बहुजन आघाडीचे सरकार बनवा, वंचित बहुजन आघाडी प्रत्येक भूमिहीनांना 5-5 एकरचे गायरान जमिनी पट्टी देईल असे ते यावेळी बोलत होते. पाहूया काय म्हणाले ते.
बहुजन आघाडी उत्तर नांदेड जिल्हा अंतर्गत हिमायतनगर तहसील कार्यालयावर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पक्षाचे जिल्हाध्यक्ष हत्ती आणि आमचे दिलीप राठोडजी या मानच्या माध्यमातून आज एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हजारो लोकांचा मोर्चा निघालेला आहे. या मोर्चामध्ये काही स्थानिक स्वरूपाच्या, काही राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या अशा तिन्ही प्रकारच्या वेगवेगळ्या भूमिका घेऊन आजचा हा मोर्चा निघालेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं जी ई पीक फायलिंगची जी एक प्रोसेस आहे, जी खेड्यापाड्यातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना त्याची ऑनलाईन पद्धतीनं फायलिंग करणं अत्यंत कठीण आहे. त्यामुळे शासनाने एक काम केलं पाहिजे की एकतर प्रत्येक शेतकऱ्याला अँड्रॉइड मोबाईल अवेलेबल करून दिले पाहिजे, कारण ई पीक फायलिंग करणं हे सामान्य गरीब कुटुंबातल्या आणि खेड्यापाड्यातल्या, खास करून हा किनवटला लागून असलेला हा आदिवासी बहुल इलाक्यातले हे भाग आहे, ते इथलं लोकांना ई फायलिंग जमत नाही. त्यासोबत तुम्ही दररोज म्हणजे शासनानं 24 तास लाईट देण्याचा मॅनिफेस्टो हा भारतीय जनता पार्टीचा 2019चा मॅनिफेस्टो आहे. 24 तास पाणी देण्याचा मॅनिफेस्टो आहे, 24 तास वीज देण्याचा तुमचा मॅनिफेस्टो आहे. पण इथं लोकांना 8 तासाची 3 फेजची लाईट मिळते. तर लोकांची मूळ डिमांड आहे की आम्हाला तुम्ही उपकार नका करू, आम्हाला 24 तास तुम्ही 3 फेजची लाईटिंग दिली पाहिजे. हा इथला स्थानिक विषय होता. यासोबत तेलंगणा राज्य प्रति एकर 7,500 रुपयाचा परतावा किंवा दर 4 महिन्याला किंवा महिन्याला अशा स्वरूपामध्ये शेतकरी किसान योजना हे तेलंगणामध्ये राबवली जाऊ शकते, ही महाराष्ट्रात का राबवली जात नाही?
दिल्लीसारख्या प्रदेशामध्ये 24 तास मोफत लाईट दिली जाते, एक रुपयासुद्धा कोणत्याही युनिटवर घेतलं जात नाही, फुकट. जर या अरविंद केजरीवालसारखे मुख्यमंत्री दिल्ली प्रदेशमध्ये जर फुकट लाईट देऊ शकतात, तर या एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही मोफत लाईट का देऊ शकत नाहीत? तर अशा प्रकारची काही स्थानिक भूमिका आणि त्यातल्या त्यात महिलांना आता 1,500 रुपये देण्याचा जे मुद्दा आलेला आहे, आमचं स्पष्ट मत आहे की भारतीय जनता पार्टीनं प्रत्येक व्यक्तीला 15 लाख रुपये, प्रत्येक व्यक्तीला 15 लाख रुपये देण्याचं वचन मोदी आणि भारतीय जनता पार्टीनं दिलेलं होतं. विदेशातला कितीतरी 200 लाख कोटीचा काळा पैसा मी भारतात आणेल आणि 6 महिन्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला 15-15 लाख रुपये देण्याची घोषणा करणारी भारतीय जनता पार्टी आज मात्र एका महिलेला 1500 रुपये देऊन आमची बोळवण करत आहात का? तुमच्यावर आमचे किती लाख, तुमच्या प्रत्येकावर आमचंच तुमच्यावर कर्ज आहे, कारण तुम्ही खोटं बोलून या देशातलं सरकार बनवलेलं आहे. त्यामुळं 15 लाखाची बोळवण जर 1500 रुपयामध्ये होत असेल तर वंचित बहुजन आघाडी हा तुमचा खोटा नकाब महाराष्ट्रातल्या जनतेच्या दरबारामध्ये आम्ही फाडणार. याचसोबत जे गायरान आहेत, मी महाराष्ट्रातल्या विनोबा भावेंच्या भूदान चळवळी आम्ही महाराष्ट्रात पाहिलेल्या आहेत. म्हणजे सरकारनं तर गायरान देणं बंद करा, पण ज्या भूदान चळवळीच्या नावाखाली 1.5 लाख एकर, 1.5 लाख हेक्टर जमीन जी विनोबा भावेंना इथल्या जमीनदारांनी दान दिली होती, विनोबा भावेंना, आज महाराष्ट्रामध्ये ती सुद्धा जमीन सरकारनं हडप केलेली आहे, जी लोकांना दान दिल्यासाठी जी जमिनी आहेत. त्यामुळे भूदान चळवळीतल्या ज्या दान झालेल्या जमिनी आहेत त्या जमिनींचं काय झालं? महाराष्ट्रात बाबा रामदेवला लातूर जिल्ह्यातल्या औसामध्ये तुम्ही 400 एकर जमीन फुकट देता, नागपूरमध्ये बाबा रामदेवला 230 एकर जमीन तुम्ही फुकट देता, आणि इथं महाराष्ट्रातला खरा जो भूमिहीन आहे, ज्याला एक गुंठा ज्याच्याकडे जमीन नाही, त्याला मात्र 2-2 3-3 5-5 एकर जमिनी दिल्या पाहिजे. वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रातल्या ज्या लाखो हेक्टर गायरान जमिनी पडून आहेत आणि जेवढे भूमिहीन आहेत त्या प्रत्येक भूमिहीनाला 5-5 एकर तलाठी आणि ग्रामसेवक सातबारे घेऊन त्या प्रत्येक भूमिहीनाला 5-5 एकरचे सातबारे देतील. वंचित बहुजन आघाडीचं तुम्ही सरकार बनवा, प्रत्येक भूमिहीनाला 5-5 एकरचे गायरानचे पट्टे देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल. याच भूमिका घेऊन आम्ही आज मैदानामध्ये आहेत.
दादा, जर प्रशासनाने कुठल्याही तुमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर या समोरचं
आम्हाला प्रशासनाच्या मर्यादा माहिती आहेत. प्रशासन काय, न्यायपालिका काय, ED, CB, CID सगळेच्या सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते झालेले आहेत. इथं जनतेचा कोणी प्रतिनिधी राहिलेला नाही. त्यामुळं प्रशासन आहे त्या योजनासुद्धा राबवण्यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. त्यामुळं प्रशासनाला वठणीवर कसं आणायचं ते आम्हाला माहिती आहे. Collector, IAS, IPS, IRS, IFS, BDO, तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक हे कोणाचं ऐकतात ते आम्हाला माहिती आहे. या सगळ्यांचा बाप असतो मुख्यमंत्री, म्हणून वंचित बहुजन आघाडी स्वतःचा मुख्यमंत्री येत्या काळामध्ये बनवेल. यांच्याकडून कसं ऐकून घ्यायचं ते आम्हाला चांगलं माहिती आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.